नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आज एक गरीबाचा बैल खूप मोठ्या मैदानाचा मानकरी झाला, काय सांगाल?
आज लय आनंद झाला, मोठ्या मानकरीत नंबर झाला. अपेक्षा नाही होती, पण बैलांना जिद्द करून दाखवली.
एकदम एकदम आदात खोंड या मैदानामध्ये पळाले आणि
एवढंच अपेक्षा आहे. हा, दोन्ही घरचेच बैल आहे.
घरचेच बैल आहेत का?
हा, दोन्ही घरचे.
कारण काय
सख्खे बैल.
आदात बैलांमध्ये एवढं मोठं मैदान काढणे ही सोपी गोष्ट नाही, काय सांगाल?
लय लय आनंद झाला.
तर प्रत्येकाची इच्छा असते का आपली घरची बैल?
प्रत्येकाची इच्छा होती ही गाडी एक नंबर करणार.
हा काय, प्रत्येकाची इच्छा होती.
हा, बऱ्याच जणांची इच्छा होती. मी म्हणलं पाहू, परमेश्वर साथ दिले तर होईल एक नंबर तुमच्या आशीर्वादाने.
आज सर्व जालनाकर खुश झाले असतील का आज आपल्या नंदीने नाव केला? जवळ या बाई.
आज लय खूप झाले, लय गावात फोन येते, लय आनंद झाला गावाकडे.
एक मित्रांनो, कसा असतो, बऱ्याच मोठ्या लोकांचा बैल नेहमी हिंदकेसरी होतो, पण एका गरीबाचा बैल हिंदकेसरी झाला तर एक वेगळा आनंद असतो, काय सांगाल?
लय आनंद झाला, लय म्हणजे लय आनंद झाला.
काय सांगाल, आज खूप जणांनी चर्चा होती काही वासरा नंबर करतील, काय सांगाल?
बऱ्याच जणांना अपेक्षा होती का आदत नंबर करणार म्हणजे करणार. आम्ही म्हणलं पाहू आता काय होतं.
देवाच्या नशिबावर काय?
हा.
नशिबाचा खेळ होता का?
हाँ, नसीब की नसीब नसीब की बात है, हम बोलते ना.
तुमची
नसीब ने साथ दिया तो सब कुछ होता.
तुमची ओळख द्या पूर्ण.
हम रहने वाले औरंगाबाद जिला, तालुका फुलंब्री, तलेगाव.
बरेच आज एक नंबर काढला, एवढे दिवस पहिलं कुठं ते काय नियोजन होतं?
ये इथं टेकवडीला आलती आमची गाडी, तिथे पण एक नंबर केलता गाडीनं आदातमध्ये. जेजुरी टेकवडी, पुरंदर केसरी.
हा हा कसं आहे का कुणाला अपेक्षा नव्हती का आज ही गाडी एक नंबर करल, पण सगळ्यांच्या मनामध्ये होती.
सगळ्यात मनात होती गाडी एक नंबर करणार, गाडी घरची. आम्हाला लय आनंद झाला पण.
आज या विजयामध्ये एवढे त्याचे चाहते वर्ग आहे, त्यांच्यासाठी काय सांगाल?
ज्याच्यावर सगळ्याचा अभिमान आहे आम्हाला.
कारण का
काही आमचा अन्याय नाही झाला, काहीच नाही.
कारण का कसं आहे, जेव्हा ना गाडी सेमीलाच खूप छान पळाली, त्यानंतरच लोकांना समजला का आजच्या मैदानात कोण गुलाल घेणार.
हा, हे बऱ्याच जणांना अपेक्षा होती का गाडी एक नंबर हाच करणार. मी म्हणलं पाहू आता, परमेश्वर साथ दिली, तुमच्या आशीर्वादानं करणार म्हणजे करणार गाडी नंबर.
देवाच्या कडे. हा, कोण ड्रायव्हर होता तुमच्या गाडीवरती?
कोण का होय?
Driver, driver.
Driver घरचा, बैला घरचे, ड्रायव्हर घरचा, सगळं घरचा.
आज किती जण आले तुम्ही या जालना?
आम्ही
आपला या ठिकाणी विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती देऊन सन्मान होतोय.
मित्रांनो, खूप आनंद असतो जेव्हा गरीबाचा बैल खरोखर, कारण का श्रीमंताच्या बैला मागे नाचणारे आणि फिरणारे हजारो जण असतात, पण एका गरीबाच्या मागं हात साथ ठेवणारा कोण नसतो, काय सांगाल?
हा, लय आनंद झाला. गरीबाचं बैल म्हणजे साथ दिले तर आमच्या गावाकडे लय आनंद झाला का पहिल्यांदाच गाडी आली, गरिबाची गाडी फायनलला राहिली, लय आनंद झाला गावाकडे.
आणि नक्कीच
लय लोक नाचू लागले तिकडे.
कसं आहे, कसं एक आपली ना एक आदात खोंड पळाले, तो मोठा विशेष आहे, काय सांगाल?
हे लय आनंद झाला लोकांना, म्हणजे ओपनला तर साऱ्याच गाड्या राहत्या, पण आदातमध्ये एक नंबर केला, लोकांना लय अजीब वाटलं का खोंडाला एक नंबर केला म्हणून.
काळ्या मातीचे या शेतीचे मालक राजेंद्र जगताप आपला या ठिकाणी सन्मान
तुमचे नियोजन कोण करतात, सुट्टी कोण करतात?
सगळे घरचेच नियोजन करणार दोन्ही भाऊ आम्ही.
होतोय विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन. आपण आपला सन्मानाचा स्वीकार करा.
मित्रांनो पाहू शकता आता या भागामध्ये एक नाशिक भागातले झाले तर जालना भागातले खूप सारे नंदी येतात आणि खूप सारा मैदान गाजवतात. काय सांगाल?
हा, सारे बरेच नंदी होते आमच्याकडे, देवाबाई लखन आमच्याच भागातले, आमच्याच गावाजवळचे बैल.
पण जेव्हा सेमीला तुमच्याच गाववाले लागले तेव्हा काय झाला निर्णय?
हा, काय आता गावाची लागल्यावर मग काय जोपास लागली ना.
हा काय, आणि सर्वांना नजरा लागलेल्या का
हा. हा.
जशी उंची तसं गळ्यात गुप्त
कसे बाजूचे बैल पण टॉपची तुमच्या बाजूला होती, त्यामुळे तुम्हाला तुमच्या बैलांना खूप खात्री होती.
दादा निकाल फायनल करू द्या.
काय सांगाल?
बऱ्याच जणाला अपेक्षा होती गाडी बा, आपला घोटचा सर्जा होता बाजूला, गाड्या दोन्ही टॉपच्या आहेत, दोन्हीच गाड्यात नंबर होईल, एक दोन नंबर अशा बऱ्याच जणाला अपेक्षा होती.
पहलवान देऊन टाका निकाल.
पण जशी अपेक्षा झाली बऱ्याच
हा,
करू का घोषित?
मित्रांची ते करून दाखवलं पाहिजे.
मी घोषित कर, निकाल घोषित कर.
आणि ज्याप्रमाणे आम्ही बघितलं ना, ज्याप्रमाणे वासरांनी पलक सुरू केला, सर्व जवळपास आता मी तरी बघत नाही का एवढ्या मोठ्या मैदानामध्ये एक टांग्याने गाडी पुढे राहते.
हा हा
काय सांगाल?
हा एक टांग्यानं लय आम्हाला आशीर्वाद झाला का एक टांग्यानं गाडी झाली बा, आम्हाला आनंद झाला. एवढा काही नाही, बैल प्रत्येकाचा दिवस येते मागं पुढं, आज माझा आज उद्या त्याचं पळतं, असं काही गर्व करायचा नाही माणसानं, असं नाही.
माननीय शिवराज दादा इंगवले आपला या ठिकाणी सन्मान होतोय विठ्ठल मूर्तीची, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन.
जनावरावर कधी हे करायचं नाही का माझा लयच पळाला आज दोन टांग्यानं त्याला मारला याला मारला, असलं काहीच बोलायचं नाही कोणाला.
आपल्याला विनंती आहे आपण व्यासपीठावरती यायचं. कॅमेरावाले कॅमेरा इकडे घ्या.
आम्हाला ही गाडी तुमची मुंबईमध्ये कधी पलताना दिसणार?
कारण का बघू आता आम्हाला तुम्ही लवकरच कळू तुम्हाला कोणत्या मैदानात
मला तरी वाटतो ना या मैदानानंतर तुम्हाला खूप सारे फोन होतील मुंबईसाठी.
शिवपंथी उद्योग समूह आदरणीय सचिन दादा जगताप वडगाव हवेली यांच्या
काय सांगाल एक 26 जानेवारी मैदानाला?
करू काहीतरी नियोजन तुम्हाला मग सांगू बा असं असं नियोजन झालं.
वतीने या ठिकाणी गट पास विजेत्यांना सन्मान चिन्ह देऊन आज सन्मानित केलेला आहे.
चालेल दादा, आज तुमचा ना उत्साह खरोखर जे एक नाचतो ना, एक जेव्हा शेतकरी असतो त्याला खरोखर गुलालाची गरज असते आणि त्या गुलालाची गरज तुम्हाला भेटली काय सांगाल?
त्याचबरोबर आजच्या मैदानात जे सन्मान चिन्ह दिसत आहेत ते सगळे सन्मान चिन्ह आदरणीय दादांच्याकडून दिले जात आहे. सचिन दादा जगताप वडगाव हवेली.
लय आनंद झाला, ती गुलालाची गरज आम्हाला भेटली, लय आनंद झाला आम्हाला.
अय कॅमेरावाले कॅमेरा इकडे घ्या स्वप्नील.
चालेल, धन्यवाद.